मी सुलभा अनिल क्षीरसागर. माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी येरवडा आहे. मी या भागामध्ये 2002 साली नगरसेवक हे माझे बंधू राजेंद्र काटे यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या मताधिक्याने निवडून आले काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. माझा जो परिसर आहे, मी ज्या भागात जन्मलेली आहे त्या भागामधले अडचणी, दुःख हे मी लहानपणापासून पाहिलेलं होतं आणि एक माझं स्वप्न होतं की आपण कुठल्या तरी प्रकारे आपण ह्या आपल्या समाजासाठी काम करायचं आणि ती संधी परमेश्वराने मला दिली. माझ्या बंधूच्या राजेंद्र काटे ते आता नाही आहेत, पण त्यांच्या माध्यमातून मला ही संधी मिळाली. या संधीचं सोनं करण्याची जी ताकद परमेश्वराने मला दिली किंवा नियतीने दिली ती इतकी अवाढव्य होती की 2002 ते 2007 पर्यंत जो कामाचा आवाका होता तो इतक्या माझ्याकडून करून घेतला गेला. त्यातली फक्त मी मोठी महत्त्वाची कामं अशी सांगते की आमच्या भागामध्ये व्यसनाधीनता खूप होती. त्या व्यसनाधीनतेच्या माध्यमातून 2005 साली नेताजी शाळेमध्ये एक इन्सिडन्स घडला होता आणि शालेय विद्यार्थी एका सरांचा गोल्ड प्लेटेड घड्याळ घेऊन पळून जात होता. त्याला पकडून त्यावेळी माझ्यासोबत दिलीप कुराडे आणि पत्रकार निखिल गायकवाड दोघंजणं होते आणि त्यातून त्या मुलाला आम्ही पोलीस स्टेशनला पाठवलं. पण नंतर लक्षात आलं की हे पोलीस स्टेशनला पाठवून संस्कार काही होणार नाही. यातून आदरणीय ते कैलासवासी अनिसकाजी साहेब होते, त्यांना सांगितले की सर हे करून उपयोग नाही आहे, फक्त पोलीस स्टेशनमध्ये मुलाला एक दिवस ठेवायचं, त्यापेक्षा एक काहीतरी संस्कारित आपण काम करूया. त्यांना सांगितलं आणि त्यांना ते सांगितले की आपण अशा पद्धतीने जर केलं तर आपण उत्तम होईल की पोलीस दक्षता, त्यावेळी नाव ठेवलं नव्हतं पण मुलांवर वचक आणि प्रेम, पोलिसांबद्दल आदर असा निर्माण करण्यासाठी त्यावेळी 2005 साली सावित्रीबाई फुले 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने शालेय पोलीस दक्षता समिती केली. त्यातून मुलांना आणि मुलींना पेट्रोलिंग व्हायला लागलं आणि त्याचा इम्पॅक्ट इतका छान व्हायला लागला की असं वाटलं की अरे खूप चांगलं काम आहे. मग त्या माध्यमातून पहिल्यांदा फक्त नेताजी शाळेत काम सुरू केलं, पण आनंदाने सांगावं असं वाटतं की ते आत्ता 25 शाळेमध्ये नाही, पूर्ण पुणे जिल्ह्यात आयुक्तांकडून झालेलं आहे. नंतर ज्यावेळी आम्ही काम करत होतो, सभागृहात काम करायचो, तर सभागृहात जेव्हा बोलायला उठायचे तर विरोधी पार्टीचे लोक म्हणायचे की काय ताई तुम्ही तुमच्या येरवडा येरवडाच करता, येरवड्यात काय आहे तर जेल आणि मेंटल हॉस्पिटल आहे. तर मी त्यावेळी उत्तर द्यायचे की आमच्या भागात जेल आणि मेंटल हॉस्पिटल जरी असलं तरी शहरातील इतर भागातील लोकांना तिथे आणून सुधरवण्याचं काम हे येरवडाकर करतात. निसर्ग आणि हा नियती आपल्याला देते. अशा कामाचा आवाका चालूच होता. मला व्यासपीठ जरी राजकारणी जरी असले तरी पण माझा सोशल अँगल महत्त्वाचा आहे, कारण मी ज्या ज्या ठिकाणी माझा जन्म आहे, माझी जन्मभूमी कर्मभूमी येरवड्यासारख्या यशवंतनगर भागात आहे की जिथे विद्येचा, ज्ञानाचा त्याचं महत्त्व नव्हतं, व्यसनाधीनता होती, महिला ह्या धुण्याभांड्याच्या कामं करायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आगाखान पॅलेस कस्तुरबा खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून आम्ही या महिलांना विविध प्रशिक्षण देऊन त्यांना उद्योगात आणलं.
ही आत्ताची जी पिढी आहे ही पिढी संस्कारित नाही आहे. त्यांना संस्कारित करण्याचं काम आपण याचा बीडा सगळ्यांनी उचललं पाहिजे आणि त्यातूनच आपला एक आदर्श गाव असेल, आदर्श शहर असेल, आदर्श राज्य असेल आणि आदर्श भारत हे घडवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून हातात हात घालून करूया. ही माझी नम्र विनंती आहे. मी तर करणार आहे, तुम्ही पण माझ्याबरोबर तयार असावा ही विनंती.